नमस्कार मंडळी, श्रावण सुरू झाला आहे तर आता आपण पाहणार आहोत शंभू महादेवाची देवस्थाने. आज आपण जाणार आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडीमधील करूळ या गावचे दैवत स्वयंभू रामेश्वर देवालय श्री केदारलिंग देवालय दर्शनासाठी. विजयदुर्ग कोल्हापूर महामार्गावर करूळ गाव आहे. मंदिराकडे जाणारा हा मार्ग निसर्गरम्य आहे. रस्त्याच्या दुतर्फा शेती मधून जाणारा रस्ता, अशी सुंदर वाट आणि मंदिराजवळ येताच गर्द वनराई, प्रसन्न वातावरण आणि मग समोर दिसतं टुमदार कौलारू मंदिर, जे अजूनही जुन्या पद्धतीमध्ये आहे. आता आपण मंदिराजवळ पोचलो आहोत. चला आता आपण घेऊया शंभू महादेवाचे दर्शन. मंदिरामध्ये प्रवेश करताच समोर नंदी महाराज आहेत. त्यांचे दर्शन घेऊन आपण महादेवाचे दर्शन करून घेऊया. हर हर महादेव. अजून एक गोष्ट सांगायची अशी की आजही पारंपरिक पद्धतीने रूढी परंपरा जपत येथे महाशिवरात्रीचा सोहळा पार पडतो. आता सांगतो इथे कसे याल तर विजयदुर्ग कोल्हापूर महामार्गावर वैभववाडीनंतर करूळघाट रस्त्याने कोल्हापूरला जाताना उजव्या हाताला या मंदिराची कमान दिसेल. तिथून फक्त 400 ते 500 मीटरवर हे मंदिर आहे. कृपया या स्थळाचे पावित्र्य राखा आणि इथे कोणत्याही प्रकारचा कचरा, प्लास्टिक टाकू नका. काळजी घ्या. धन्यवाद. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.